जायंट
त्याने कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
माझ्या हात वरती घे.
नाही.
निलेश लंके साहेबांची
नाही पण नाही पण कुठेतरी ओ, थांबा. नाही पण कुठेतरी कुठेतरी कुठं
हा?
जायंट किलर
कुठं
सर्वर हात घाला.
ठरले का तुम्ही असं वाटतंय का?
जा नाही पण कुठेतरी कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती, बलाढ्य शक्ती समोर होती, गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता.
सर्वर हात घाला. गोखले सर हात वर.
कसं बघता याकडे, काय सांगाल या संदर्भात?
माझ्या ह्या विजयाचं खरं श्रेय जातं ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या
कुणाल सर थोडं खाली.
हा, थांबा आता, इथं हात प्यायचे.
सहकार्याने मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जातं.
हा, जाऊ दे वर. आता काय करणार?
माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू, काँग्रेस असू, शिवसेना असू, आ, ते, म, तुमचं कम्युनिस्ट असू, आम आदमी पार्टी असू, आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे.
वरती आहे किशा. थांबा.
आज त्यांच्यामुळं हा विजय झाला. तर निलेश लंके शून्य, निलेश लंके शून्य शुल्लक आहे.
तुमचा काय अजेंडा आहे?
या सगळ्या लोकांमुळे आज मी निवडून आलो.
अजेंडा काय असेल? आता पुढचा अजेंडा काय?
कुठेतरी कु- आज कुठेतरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले. अजेंडा काय असणार आहे पुढं? लोक म्हणजे घाबरतात, काय सांगा?
काय नाही, काय नाही, आपल्याला काय नाही करायचे. को दादागिरी करणाऱ्यांना लकलाप लाभू, कोणाला काही म्हणायचं नाही. लोकांनी निवडून दिलं ना राव. आता आता लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायचे.
अदृश्य शक्तीने.
चुकल्या द- देने वाला वालों का भी भला, न देने वालों.